धडगाव तालुक्यातील अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. तालुक्यातील अवकाळी पावसाने अक्षरशः हाहाकार. गेल्या 8 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे ज्वारी, सोयाबीन, मका आणि उडीद यांसारखी काढणीला आलेली पिके पूर्णपणे नष्ट झाली असून शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. शेतकऱ्यांपुढे जगावे की मरावे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. संबंधित विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष घालून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी. जर प्रशासनाने त्वरित प्रतिसाद दिला नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल, अशा आशयाचे निवेदन आज रोजी धडगाव तहसीलदारांना अखिल भारतीय सरपंच परिषदकडून देण्यात आले. यावेळी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपले अक्राणी न्यूज, धडगाव.
आज धडगाव येथे माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही आपला अक्राणी तालुका सरपंच परिषदच्या वतीने आणि ग्रामस्थ यांच्या वतीने गेल्या 8 दिवसापासून सतत होणाऱ्या पावसामुळे धडगाव तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचं किंवा महाराष्ट्रभर पूर्ण शेतकऱ्यांचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि याच्यामध्ये मका, ज्वारी, उडीद इत्यादी पिकांचं सर्व नुकसान झालेले आहे. त्याच्यामुळे शेतकरी चिंतामुक्त, या ठिकाणी शेतकरी चिंतेत आहे आणि या ठिकाणी त्यामुळे शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. शासनाला या ठिकाणी आम्ही विनंती करत आहोत की तत्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, त्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाईसाठी त्यांना आदेश करावेत आणि यात जे वनपट्टेधारक आहे ते वनपट्टेधारकांसुद्धा ही नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे प्रशासनाकडे. धन्यवाद.